राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीला आज 21 ते 22 दिवस झाले. तर ते कशाला, तर फांद्या काढून. तर त्यामुळंच मी तुम्हाला या व्हिडिओ एकदा दाखवतो आणि आपण त्यानंतर काय काय केलं ते एकदा दाखवतो. हे बा, आपण फांद्या काढल्या त्या, तर तो सुद्धा व्हिडिओ पहा की त्या व्हिडिओमध्ये कशी होती आपली कपाशी आणि आता कशी आहेत. तर आपण फांद्या काढल्यानंतर याला एक डोस दिला होता, त्यामध्ये आपण पोटॅश एकरी अर्धी बॅग, त्याचबरोबर एक बॅग DAP आणि त्यासोबत आपण सल्फर टाकलं होतं, जे दाणेदार डाळीसारखं असतं असं सल्फर टाकलं होतं. आणि त्याच्यानंतर याच्यावरती एक फवारणीसुद्धा घेतली होती आपण, ज्याच्यामध्ये आपण इमामेक्टिन घेतलं होतं 10 ग्रॅम एका पंपासाठी, त्याचबरोबर 40 ml मनुशील घेतलं होतं आणि त्यासोबत आपण थोडाफार युरिया आणि एक बुरशीनाशक असे कॉम्बिनेशन घेऊन याच्यावरती फवारणी केली होती. त्याच्यामुळे याच्यावरती कोणताही रोग सध्या नाही आहे. पहा, पूर्ण एकदम चकाट कपाशी येते, रोग नाही काही नाही. आणि आपण याला नंतर भर मारून घेतली. हे पहा, म्हणजे वखराच्या सहाय्यानं आपण याच्यामध्ये आधी वखर आणलं आणि नंतर दांड पाडले सरसगट आणि एकदम व्यवस्थित याच्यावरती भर मारून घेतली. पहा, पाते पण चांगले, काही काही ठिकाणी कायरेसुद्धा लागत आहेत, म्हणजे बारीक लहान मोठ्या साईजमध्ये 7-8 7-8 कायऱ्या आपल्या कपाशीला लागले आणि कोणताही रोग नाहीत. मी तुम्हाला एकदा पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो एकदा. हे पहा, हे पहा, आपण पूर्ण गळफांद्या काढलेल्याच प्लॉटमध्ये आहोत. नाही तर काय होतं, आता फांद्या काढ्या एका प्लॉटच्या आणि व्हिडिओ काढतात एका प्लॉटचा, असं नको व्हायला. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो की आपण ह्याच कपाशीच्या गळफांद्या काढायला. हे पहा, इथं अजूनसुद्धा निशाण आहेत आणि याच्यावरती आपण लवकरच एक फवारणी घेणार आहोत. आणि त्या फवारणीमध्ये आपण आळीनाशक, एक बुरशीनाशक आणि एक रस शोषण करणाऱ्या किडीसाठी स्वस्त्यात स्वस्त आणि सोपं एकदम चांगल्यापैकी रिझल्ट देणारं असं कीटकनाशक आपण या फवारणीमध्ये घेणार आहोत. त्या फवारणीविषयी व्हिडिओ आपण नंतर देणारच आहोत. आपल्या या कपाशीवरती 3 फवारण्या झाल्या आणि त्या आपण तिन्ही म्हणजे 2 फवारणीमध्ये आपण मनुशीलचा वापर केला आणि पहिली जी फवारणी होती आपली त्याच्यामध्ये आपण ओलालाचा वापर केला होता. हे पहा, सध्या क्वालिटी पहा, हे पहा, हे पातीची सिरीज पहा, त्यात काय आलं मित्रांनो, आपण दांड का पाडले तर आपलं हा जो मधला पट्टा आहे तर या पट्ट्यामध्ये पाणी साचलं होतं आणि त्याच्यामुळं आपली जी कपाशी आहेत तर ही एका साईडला झोकत होती, म्हणजे पडत होती. आपण त्यांना पाय देऊन परत उभा केली, पण परत पाऊस आला तर ती परत पडन या भीतीमुळं आपण त्यालाच आधी सावधगिरी म्हणून दांड पाडून घेतले. आणि दांड पाडल्यानंतर काय फायदा होतो, आता ह्या बेडमध्ये जर पाणी पडलं म्हणजे या दांडात जर पाणी पडलं तर हे पाणी फक्त ह्याच दांडानं निघून जाईल, इकडचं पाणी इकडं जाणार नाही, तिथलचं तिकडं जाणार नाही आणि एका ठिकाणी होऊन कुठेही वावरामध्ये खोंगळी पडणार नाही. या हिशोबाने आपण दांड पाडले आणि त्याचा एक फायदा झाला की ते खूप काही भर लागली. हे पहा, जवळपास अर्धा फुटाच्या आसपास याला माती लागली, म्हणजे ज्या आपल्या कपाशीच्या मुळ्या आहेत तर याच्या खाली एकदम व्यवस्थित आहे आणि इथं भुसभुशीत असल्यामुळे पहा, भुसभुशीत असल्यामुळे त्या मुळ्या याच्यामध्ये चांगल्यापैकी वाढतात, म्हणजे त्या मुळ्यांची ग्रोथ एकदम व्यवस्थित या मुळ्यामध्ये या मातीमध्ये होते. त्याचा देखील आपल्याला फायदा झाला. आणि आम्ही दांड पाडण्याआधी काय केलं तर याला खत टाकून घेतलं ह्या पट्टीमध्ये असं सरसकट, आणि त्याच्यानंतर दांड पाडले म्हणजे एकदम बेड पाडल्यासारखे झाले आणि ते खत ह्या बेडमध्ये दबून गेलं. तर हा व्हिडिओ काढायचं एकच कारण होतं मित्रांनो की आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 20-20 दिवसाच्या आसपास आपण या कपाशीचे अपडेट शेतकऱ्यांना देत जाऊ, त्यामुळंच हा व्हिडिओ आपण आता काढत आहेत. आणि असंच नाही की आपण हाच व्हिडिओ काढणार आहेत, तर आपली कपाशी ज्यावेळेस वेचणं चालू होईल तो सुद्धा व्हिडिओ आपण या चॅनलवरती देणार आहोत. त्यानंतर जे आपण फरदडचं नियोजन करतो तो सुद्धा व्हिडिओ, आणि त्यानंतर आपल्याला एका एकरमध्ये हावरेज किती आला हा आपण देखील पावती सहित व्हिडिओ या चॅनलवरती देणार आहोत. त्यामुळं आपण जर आतापर्यंत त्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच बेल आयकन नक्कीच प्रेस करा, कारण की ती बेल आयकन प्रेस केल्यानंतरच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तरच आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.